नमस्कार, मी रोहिणी. पोलीस टाइम न्यूजच्या टॉप 10 बुलेटिन्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बघूयात आजच्या प्रमुख बातम्या. कसोटी मालिकेसाठी इंग्लंड दौऱ्यावर जाणार असलेला भारतीय संघ जाहीर. अभिनेता मुकुल देवचे 54व्या वर्षी निधन. ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोनाचे 10 रुग्ण, घरीच उपचार सुरू. पाकिस्तानी उड्डाणांना भारतीय आकाशात नो एंट्री. भारताने 23 जून पर्यंत वाढवली बंदी. मतदारांसाठी मतदान केंद्राबाहेर मोबाईल ठेवण्याची सुविधा देणार भारत निवडणूक आयोग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप कार्यकर्त्यांनी तयार राहा, फडणवीस. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध आरबीसीचा 42 धावांनी लाजिरवाणा पराभव. भारतात आयफोन बनवल्यास 25% टॅरिफ लावणार, ट्रम्पने दिली ॲपला धमकी. माझ्यासाठी प्रयत्न मुख्यमंत्र्यांचे, पण मी मंत्री राष्ट्रवादीचाच, मंत्री छगन भुजबळ यांचा निर्वाळा. आयपीएलच्या अंतिम सामन्याचे ठिकाण बदलल्याने बंगाल सरकारचा बीसीसीआय वर आरोप.